राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सावदा उपविभागाकडून दसनूर कक्षाच्या अंतर्गत सिंगनूर या गावामध्ये वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. ही मोहीम दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत राबवण्यात आली. यामध्ये तीन जण वीज चोरी करताना आढळले होते. तेव्हा या तिघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार वीज बिलची नोटीस देण्यात आली होती. मात्र तिघांनी बिल भरले नाही म्हणून तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात शनिवार दिनांक बावीस जून रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटाला वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सावदा उपविभाग अंतर्गत दसनूर कक्ष आहे. या कक्षाचे अभियंता मंगेश कुमार रामलाल यादव यांच्या नेतृत्वात सिंगनूर गावात वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली होती. दहा एप्रिल रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत गावात धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये त्यांना गजानन सदाशिव महाजन, ईश्वर देवीदास सोनवणे व कैलास गणपत कोळी हे तीन जण वीज चोरी करताना आढळले. तेव्हा प्रत्येकाने दीडशे युनिट वीज चोरी केली होती. तेव्हा प्रत्येकाला त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार तीन हजार चार रुपये व तडजोड आकार दोन हजार असे आकारणी करून नोटीस देण्यात आली होती व बिल भरण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र त्यांनी वेळेत बिल अदा केले नाही म्हणून तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात कनिष्ठ अभियंता मंगेश कुमार यादव यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करून तो पुढील तपासासाठी निंभोरा police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.
J T Mahajan English School yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.